नांदेडवरनं आलो आणि नांदेडवरनं भरपूर मराठा बांधव आलेले आहेत व या जी पब्लिक आहे, आताची जी हे आहे ती भूतो न भविष्य अशी सभा झालेली आहे. नाही कोणत्या पक्षाची, हे फक्त आणि फक्त मराठा समाजासाठी एकत्र झालेले लोक आहेत. ना कोणाच्या पैशावर, ना कोणाच्या, सकाळपासून रात्रपासून कार्यकर्ते उपाशी आहेत, तरी सुद्धा आज एवढ्या उन्हामध्ये लोक थांबलेले आहेत. आणि
कोट्यावधी लोक.
जर एवढ्या एवढ्या उन्हामध्ये लोक जर बसले तर सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारने ताबडतोब मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. सरकारला पुन्हा हात जोडून विनंती आहे की कृपया तुम्ही जास्त मराठ्यांचा अंत पाहू नका, कारण आता अंत फार पाहिलेला आहे. त्यामुळं सरकारला दोन्ही हात जोडून विनंती आहे की मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण द्यायला पाहिजे.
तुम्ही कुठून आलात आणि काय भावना?
मी गंगाखेड मधून आलेलो आहे. या सरकारचा मी निषेध करतो. वारे सरकार तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल किया है तूने. वारे सरकार तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. जोपर्यंत मराठ्याच्या पोराला तू सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसत नाही. आणि आम्हाला जरांगे साहेबांनी सूचना दिलेली आहे की येणाऱ्या 22 ऑक्टोबर पर्यंत शांत राहा. 22 ऑक्टोबरच्या नंतर आम्ही आमच्या जरांगे साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही सर्व मराठा समाजाचे मुलं आम्ही आमची भूमिका जाहीर करणार आहेत. आणि 22 तारखेच्या नंतर जे काही साहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे त्याच्यानंतर त्या आदेशाला आम्ही पालन करून याच्या पुढच्या होणाऱ्या जे काही होईल याला जबाबदार सरकार राहणार आहे.
कारण आरक्षण ही भरपूर दिवसापासून चाललेलं ठिकाण आहे. आणि आरक्षणासाठी आज नाही ना म्हणलं तर 1.5 कोटीच्या घराबरोबर आपले सगळे बांधव आपले जमा झाले आहेत. आता साधारण आमच्या इथून, मी धाराशिव जिल्ह्यातून परांडा तालुक्यातून आलेलो आहे. साधारण आमचे 700 ते 800 गाड्या आहेत आणि याच्यामध्ये आमचं परांडा तालुक्यामधनं मी बावची गावातनं 5-6 गाड्या आलेल्या आहेत. तरी सर्व बांधवांनी एक आमच्या जरांगे पाटील साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं की साधारण तुम्ही बघू शकता की जी टोटली सगळे सर्वसाधारण जी शांततेत पायातील मुंगीचा सुद्धा आवाज आला नाही, एवढ्या शांततेत आम्ही पार पाडलेला आहे. आणि जी येत्या 22 तारखेला आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर आम्ही पुढलं जे जरांगे पाटलांचं जे शब्द टाकेल त्याच्यावर आम्ही प्रामाणिकपणाने जे काही सांगेल मरणाला उतार आम्ही राहू, अशा प्रकारे आम्ही त्यांनी जे सांगेल ते.
मी मनीष मधुकर शिंदे, छत्रपती संभाजीनगर, मुक्काम पोस्ट वळदगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मनोज जरांगे साहेबांना मराठ्यांना जे एकत्र केलं आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे. आतापर्यंत मराठा इतका समाज एकत्र कधी आलाच नाही, पण ह्या पुढच्या तारखेचे 10 दिवस दिलेले जरांगे साहेबांनी, हे जर सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही तर मराठा काय करू शकतो हे आम्ही दाखवून देऊ. ईंट का जवाब हम पत्थर से देना जानते हैं, परंतु मनोज जरांगे साहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही हे जे आंदोलन आहे शांततेमध्ये आणि एकदम सभ्यतेने हे करणार आहेत. याच्यानंतर जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही
हे आंदोलन जे झालं, इथं महिला भगिनीवर सुद्धा लाठीचार्ज झाला, रक्त सांडलं, त्याच्याबद्दल काय भावना?
साहेब, आम्हाला आमच्या आया बहिणीवर जे लाठीचार्ज झालाय त्याला जर तुम्हाला श्रेय द्यायचं असेल तर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर या लाठीचार्जचा बदला तुम्हाला आम्ही 22 तारखेच्या नंतर 100% देऊ. आम्ही सरकारला चेतावणी देत आहेत की जरांगे साहेबांनी सांगितलं 22 तारखेपर्यंत शांत राहा, 22 तारखेच्या नंतर तुम्ही जे आमच्यावर लाठीचार्ज केला होता याचं प्रत्युत्तर तुम्हाला आम्ही नक्की मिळवून देऊ. आम्ही आज सर्वजण सेलू इथून आलेलो आहोत आणि आमचा जो मराठा बांधव आहे, जो आमची मराठी भगिनी आहे, आम्हाला माहिती आहे की आरक्षणामुळे आमचं काय नुकसान होत आहे, या सरकारचा खेळ काय आहे. या देशाचे पंतप्रधान तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही सूचित करतो की जरांगे साहेबांनी जी तुम्हाला मागणी केलेली आहे ती तुम्ही मान्य करून लवकरात लवकर निर्णय घ्या, नाहीतर याला तुम्हाला खूप मोठा महाराष्ट्रातला अनर्थ होईल. याला जबाबदार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच हा छगन भुजबळ जो मराठ्यावर न्याय अन्याय करतो तो जबाबदार राहील.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
मी बदनापूरहून आलेलो आहे. आमच्यासोबत 25 महिला सुद्धा आलेल्या आहेत आणि आम्ही 48 बांधव आलेलो आहे. आरक्षणासाठी आम्ही आंदोलनास्थळी सुद्धा आलेलो होतो आणि आज सुद्धा आलेलो आहे. जसं मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला जो शब्द दिला आहे की 22 तारखेपर्यंत कोणी जसं मराठा एकत्रित राहिला तसं एकत्रित राहू आणि 22 तारखेला जे आश्वासन दिलेलं आहे ते मनोज जरांगे पाटलाच्या आश्वासनानुसार आम्ही 22 तारखेपर्यंत शांत राहू आणि जोपर्यंत आमच्या समाजाचा आम्हाला अल्टिमेटम मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांतच राहणार आणि नंतर आम्ही आमचा काय उद्रेक आहे ते आम्ही दाखवून देणार आहे.
प्रत्येक जण इथं हेच सांगतो.
पहिल्या मी आभार मानतो जरांगे पाटलाची, जेव्हा हा समाज पाहून सरकारला जाग यावा आणि त्यांनी तात्काळ 22 तारखेच्या आत आरक्षण द्यावा, हे आमची मराठीची कळकळ विनंती आहे. आणि नंतर जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही मराठा काय ते या सरकारला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपितो.
मी इथं आलोय, मी राहणार तीर्थपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आता सरकारला शेवटची एकच विनंती सांगतो, तुम्ही 30 दिवस दिलते ते आता संपलेले आहेत. आता मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. मी आजच्या जेवढ्या जो मराठा समाज एकत्र आलाय त्यांनी तुम्हाला एकी दाखवून दिलेली आहे. आणि शेवटच्या 40च्या दिवशी काय करणार ते मराठा हृदय सम्राट मनोजदादा जरांगे पाटील तुम्हाला सांगणारच आहेत. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.